नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 25 जुलै 2024 या तारखेचा. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीसारखा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून हे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरातही दाखल होत आहे. तर याच वाऱ्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात जोरदार, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये हलका असून काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळचा दक्षिणी परिसर, तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. केरळ, कर्नाटक, गोवा राज्याचा किनारपट्टीचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर हलका मध्यम पाऊस राहील. कोरबा, रायपूर, राऊरकेला इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून रायपूरच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. औरस, पारसेम, मपासा, पणजी, बिचोलियम, अंजुनियम, कानाकुंबी, वालपोई, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोण या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, दिगळा, वायगणी, पोयपकासल जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, राधानगरी, पोंडा, कणकवली, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी इकडे हलका मध्यम राहील. विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर रेपटणला मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कोकरूड, बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माकंजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मेढा, कोयना, पठाण, आरवाडे, सरवाट, लोटे, चिपळूण, वसोटपोट, सागदेव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मेढा, खेड, सागदेवलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, वाई, रावडी, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खेटवल्ले, शिवापूर, बिहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच कळवण, शिरगाव, नागोठाणा आणि रोहा, मुरुड, जिंजिरा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर कमी राहील. अलिबाग, पेण, शिरवळ, पेणलाई मध्यम स्वरूपात राहील. शिरोळ, खोपोली, कसमतलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसत, पेटणारेलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे सम्राट, गुंडा, आंबेवाडी तसेच खोटाले, शिवाले, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरच्या बहुतांश भागात मध्यम पावसाचा अंदाज. सोलापूर, कुरुळ, बिलाटी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उच्चनम, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गेडी, चिनके, पंढरपूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याच्याही बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. पुणे अहिल्यानगरच्या बहुतांश भागात मध्यम पावसाचा अंदाज असून अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. नाशिक, पालघरलाही मध्यम हलका पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसेच मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणीला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वर्धा, यवतमाळ इकडे हलका मध्यम पाऊस राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज उत्तर भागामध्ये कामठी तसेच बार्शी, वाघोली, कामठी, वनेरा, घोटी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्यातील जोरदार पावसाचा अंदाज तुमसर, तिडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागात राहील. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे आणि भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरीला जोरदार स्वरूपात राहील. कोलेगाव, बोंडगावला मध्यम स्वरूपात राहील. दिगोरी, किमटे, मेदा, देसिंग, आरमोरी मध्यम स्वरूपात राहील. कुरकेडा, बालीटोला, मालवेरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मूल, चामोर्शी, गोट, एटापल्ली इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सायंकाळच्या दरम्यान असणार आहे. तसेच रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील.
तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे रत्नागिरी, रायगड आणि मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील आणि उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याकडे हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला मध्यम हलका पाऊस राहील. तसेच वाशिम, हिंगोलीला हलका पाऊस राहील, ढगाळ स्थिती देखील राहील. आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ ढगाळ वातावरण राहील. चंद्रपूर, गडचिरोलीला ढगाळ वातावरण राहील. तसेच गोंदिया, गडचिरोली, नागपूर, भंडारा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज राहील? सिंधुदुर्ग, रत्नागिरीला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण. सोलापूर, सांगली, सातारा या भागात ढगाळ स्थिती राहील आणि पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागात ढगाळ स्थिती राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या भागातही हलका पाऊस राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ स्थिती राहील. मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड भागाला, हिंगोलीला ढगाळ वातावरण राहील आणि अकोला, अमरावती, बुलढाणा इकडे ढगाळ स्थिती राहील. नागपूर, भंडारा इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. दक्षिणेकडे जोर मात्र कमी बघायला मिळणार आहे मध्यरात्रीच्या दरम्यान. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, सांगली, सातारा ढगाळ वातावरण राहील, ठिकठिकाणी हलका पाऊस राहील. पुणे, अहिल्यानगर, नाशिक, पालघर, ठाणे, उल्हासनगर इकडे हलका मध्यम पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती राहील आणि तसेच मराठवाड्यातही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. विदर्भात बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा ढगाळ स्थिती राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.